इराण आणि इस्रायलमध्ये सुरू झालेल्या संघर्षाचा फटका आज भारतीय शेअर बाजाराला बसला. 2 ऑक्टोबरच्या सुट्टीनंतर आज सकाळपासून शेअर बाजार घसरणीतच सुरू झाला. दिवसभर सेन्सेक्स आणि निफ्टीची घसरण सुरूच होती. सायंकाळी सेन्सेक्स 1769 अंकांनी कोसळून बंद झालाय. शेअर बाजारात झालेल्या पडझडीचा मोठा दणका गुंतवणूकदारांना बसला असून आजच्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचं तब्बल 11 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. इराण इस्रायल तणावाचा बॉम्ब आज भारतीय शेअर बाजारावर पडलाय. 2 ऑक्टोबरच्या सुट्टीनंतर गुरुवारी शेअर बाजार उघडला तेव्हा सकाळपासूनच घसरण सुरू झाली होती. सेन्सेक्स 1264 अंकांच्या घसरणीसह उघडला तर निफ्टी देखील 345हून अधिक अंकांच्या घसरणीसह उघडला. दुपारपर्यंत ही घसरण अधिक खोलवर गेली. बीएसई सेन्सेक्समधील घसरणीची पातळी 1769.19 अंकाच्या पुढे गेली. या घसरणीसह सेन्सेक्स 82,497वर बंद झाला. निफ्टी 546 अंकांनी घसरून 25,250वर बंद झाला. मध्य पूर्वेतील वाढता तणाव आणि इंडेक्स डेरिव्हेटिव्हसाठी नव्या नियमांची अंमलबजावणी झाल्यामुळं शेअर बाजारात नकारात्मक वातावरण दिसून आलं. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेलाच्या वाढत्या किमतीचा परिणामही भारतीय शेअर बाजारावर झाल्याचं दिसून आलं. शेअर बाजारातील हा भूकंप मोठ्या कंपन्यांना सहन करता आला नाही. रिलायन्स इंडस्ट्रीजपासून ते Asian Paints, Maruti Suzuki, ICICI Bank, ITC, Mahindra आणि HDFC बँकेच्या शेअर्समध्ये 4% घसरण झाली. बाजारातील घसरणीचा परिणाम गुंतवणूकदारांच्या संपत्तीवर झाला. बीएसईचं मार्केट कॅप 11 लाख कोटी रुपयांनी घसरून 364.28 लाख कोटी रुपये झालाय. त्यामुळं गुंतवणूकदारांचे 11 लाख कोटी रुपये बुडाले आहेत.